महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल मी मागं पण एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यात सांगितलेलं होतं की हे कोकाटे जे आहेत हे एकदम भंपक व्यक्ती आहे, कुठलं यांना तारतम्य नाही बोलायचं वगैरे, किंवा मेंदूमध्ये त्यांच्या काय भरलेलं असेल. हे गेल्या 6 महिने झाले आता राज्यामध्ये यांचं सरकार येऊन, हिंदुत्ववादी सरकार. तर आता हिंदुत्ववादी सरकारने या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना खुली सूट दिलेली आहे शेतकऱ्यांचा अपमान करण्याची. वारंवार वेगवेगळे स्टेटमेंट करून शेतकऱ्यांची बाजू घ्यायचं सोडून किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे कुठलेही निर्णय घ्यायचं सोडून शेतकऱ्यांची टिंगल करणे, त्यांची टर उडवणे, तसंच शेतकऱ्यांना अपमानकारक वागणूक देणे किंवा शेतकऱ्यांबद्दल अपमानकारक वक्तव्य करणे, असा जो यांनी एक मोहीम सुरू केलेली आहे माणिकराव कोकाटे यांनी, तर त्याच्यात आता त्यांनी आणखी भर पाडलेली. 2 दिवसापूर्वी अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये आला होता, त्यावेळेस ते पाहणी करीत असताना आता ढेकळाचे पंचनामे करायचे का असं शेतकऱ्यांबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. आणि ते झाल्यानंतर त्याला कुठंतरी 2 दिवस होत नाही तर लगेच पुढं 2 दिवसात त्यांनी पुन्हा आणखी वादग्रस्त वक्तव्य केलं. आणि ते वक्तव्य असं होतं की मला जे काही पद मिळालेलं आहे किंवा मला जे काही खात्याचं मंत्रिपद करण्यात आलेलं आहे ते म्हणजे ओसाड गावची पाटीलकी मला मिळालेली आहे, असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. परंतु माणिकराव कोकाटे, माझं तर मत असं आहे की पहिल्यांदा खरं बोललेले, खरंच माणिकराव कोकाटे यांना ओसाड गावची पाटीलकी वाटते, कारण मागच्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांनी भारतीय शेतकऱ्यांचं जे खच्चीकरण केलेलं आहे, आर्थिक नुकसान केलेलं आहे, त्याच्यावरून त्यांनी हे स्टेटमेंट केलं असणार आहे. शेतीचं ओसाडीकरण किंवा शेतीचं आर्थिक नुकसान करण्याचं काम जे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे, म्हणून माणिकराव कोकाटे हे बरोबरच बोललेले. मला वाटतं पहिल्यांदाच ते असं खरं बोलले असतील की ओसाडगावची पाटीलकी, इथं शेतीमध्ये काही राहिलेलं नाही आहे, सगळा बट्ट्याबोळ भारतीय शेतीचा झालेला आहे, म्हणून माणिकराव कोकाटे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यात त्यांचं काही चुकलेलं नाही आहे. वास्तविक ही नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा हे अजित पवार, एकनाथ शिंदे, हे खरं तर माणिकराव कोकाटे यांनी यांच्याबद्दल असं स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की आमचं सरकार आणि आमचे नेते हे ओसाड माळरानावरचे गिधाड आहेत, असं स्टेटमेंट वास्तविक माणिकराव कोकाटे यांनी करायला पाहिजे होतं, कारण यांनी 10 वर्षात शेतीचं ओसाडीकरण केलेलं आहे, शेतीचा बाट्याबोळ करून ठेवलेला आहे. म्हणून मी म्हणतो की माणिकराव कोकाटे एकदम योग्य बोललेले आहे. त्यांच्या बोलण्यात कुठंही काही एक वाक्य काय पण एक शब्दसुद्धा चुकलेला नाही आहे. आणि ह्या गिधाडांनी, मी जे आत्ता नावं सांगितले, यांनी आता भारतीय शेतकऱ्यांचं मांस आणि रक्त खाण्याचं किंवा वरबाडण्याचं काम सुरू केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे निर्यात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आयात करून भारतीय शेतमालाचे बाजारभाव पाडण्याचं काम जे काही या गिधाडांनी सुरू केलेलं आहे, त्याचाच एक भाग किंवा त्याचा नमुना किंवा त्याचा प्रत्यय माणिकराव कोकाटे यांना आलेला आहे. म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट केले की मला ओसाड गावची पाटीलकी मिळालेली आहे. पण ह्या ओसाड गावच्या पाटीलकीमध्ये हे इथं ओसाड माळरानवरचे गिधाडं कोण आहेत हे माणिकराव कोकाटेंनी सांगितलेलं नाही आहे. ते आता पुढचा भाग मी सांगितलेला आहे की ओसाड माळरानावरचे गिधाडं कोण आहेत ते. धन्यवाद माणिकराव कोकाटे, तुम्ही खरं बोलला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. चॅनलला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब.